सर्व शिक्षक बांधवांना नमस्कार. तर मित्रांनो, शाळा मूल्यांकन व आश्वासन आराखडा स्कॉफ या अंतर्गत जे आपल्याला शाळेचं मूल्यांकन करायचं आहे, त्यामध्ये आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मानक क्रमांक एक ते पाच ही मानके पाहिली होती, त्याची माहिती घेतली होती आणि ती कशी लिंक भरायची त्या सगळ्या गोष्टी पाहिली पा पाहिल्या होत्या. आज पुन्हा एकदा मी तुम्हाला लाईव्ह डेमो दाखवणार आहे. पी डी एफ कशी बनवायची, पी डी एफ गुगल ड्राईव्हवर टाकायची कशी आणि अपलोड कशी करायची. आणि त्याच संदर्भात आपण मानक क्रमांक सहा ते दहा अशी मानके पाहणार आहोत. तर चला, तर बघा, सूचना तर आपण वाचलेल्या येतात. प्रथम आपण स्तर निवडावा, त्यानंतर गुगल ड्राईव्हची लिंक पेस्ट करावी, सबमिट बटन ओपन होईल आणि जर लागू नाही हा पर्याय निवडला असेल तर गुगल ड्राईव्हची लिंक पेस्ट करण्याची आवश्यकता नाही, सबमिट बटन ओपन होईल. तर ह्या सूचना लक्षात घ्यायच्या आहेत. सा शाळा सर्व वर्गासाठी निर्धारित केलेल्या क्षमता व अध्ययन निष्पत्तीचा अवलंब करीत आहे. तर बघा, निष्ठा अंतर्गत आपण आता अध्ययन निष्पत्ती आलेल्या आहेत आणि त्या सर्वांना आता माहिती झालेल्या आहेत आणि त्याचे फोटो जे आहेत त्या पेटीमध्ये जे आलेले फोटो आहेत अध्ययन निष निष्ठाच्या, ते फोटो आपल्याला वर्गामध्ये लावायचे, अध्ययन निष्पत्तीचे पोस्टर आणि त्याचे फोटो ह्या मानकांतर्गत टाकायचे. सर्व वर्गासाठी निर्धारित केलेल्या क्षमता आणि अध्ययन निष्पत्ती वर्गात प्रदर्शित केल्या आहेत. स्तर एक निवडतो आहे मी, तुम्ही दुसरा पण दोन तीन दोनमध्ये सर्व शिक्षक सर्व वर्गासाठी निर्धारित केलेल्या क्षमता व अध्ययन निष्पत्तीशी परिचित आहेत. प्रत्येक वर्ग शिक्षकाला अध्ययन निष्पत्तीनुसार पाठ नियोजन करण्यास व अवलंब अंमलबजावणीसाठी मार्गदर्शन मिळते. शाळा अध्ययन निष्पत्तीमधील प्रगतीची वेळोवेळी आढावा घेऊन मागे असलेल्या विद्यार्थ्यांसाठी कृती कार्यक्रमाची आखणी करते. तर आपण स्तर निवडलेला आहे आणि इथं उपरोक्त निवडलेल्या पर्यायाचे समर्थन करणारी शाळेत उपलब्ध असणारी कागदपत्रे, दस्तऐवज हे केवळ मानकासाठीची सर्व कागदपत्रे एकच पी डी एफ फाईलमध्ये घेऊन ती फाईल मार्गदर्शक सूचनेनुसार कागदपत्रे व दस्तऐवज गुगल ड्राईव्हवर अपलोड करून या फाईलची गुगल लिंक ड्राईव्ह लिंक इथे नोंदवायची आहे. तर ही आपल्याला अगोदर पी डी एफ तयार करायची आहे. बघा, आपण आता गॅलरीमध्ये आलेलो आहात आहेत आणि गॅलरीमध्ये स्कॉफ फोटो असं एक मी फोल फोल्डर बनवलं आहे, ज्यामध्ये सर्व शाळेच्या उपक्रमाचेच फोटो आहेत. त्यामध्ये आपण हे अध्ययन निष्पत्तीचे फोटो सिलेक्ट केले आहेत. त्यानंतर शेअरमध्ये आपण पी डी एफ मेकरवर जाणार आहोत आणि या पी डी एफ मेकरमध्ये त्यामध्ये पी डी एफ बनवणार आहोत. तर P D F image convert image to P D F converter. याच्यामध्ये जाऊन तुम्ही पी डी एफ बनवायची आहे की जसं मी बाकीच्या मानांकनाच्या पी डी एफ इथं बनवलेले आहेत. क्रिएट पी डी एफवर करा. इथं जे नाव आहे तुम्ही चे चेंज करा. मानक क्रमांक द्या ह्यांना, म्हणजे तुमच्या लक्षात राहील. गुगल ड्राईव्हमध्ये टाकल्यावर आपण मानक क्रमांक सिक्स्थ आणि स्तर एक निवडला आहे आपण, तर स्तर पण त्याला टाका स्तर एक आणि कन्वर्ट करा. आणि कन्वर्ट कन्वर्ट झालेली पी डी एफ तुम्ही गुगल ड्राईव्हला अपलोड करा आणि ती अपलोड झाल्यानंतर तिची लिंक आपल्याला, तर बघा आता आपण गुगल ड्राईव्हमध्ये आलेलो आहा आहोत. तर गुगल ड्राईव्हमध्ये तिची लिंक आपल्याला अध्ययन निष्पत्ती, हे बघा आपण गुगल ड्राईव्हमध्ये अपलोड केलेली ही फाईल आहे अध्ययन निष्पत्ती क्रमांक मानक क्रमांक सहा स्तर एक. ही फाईलची जी गुगल लिंक आहे ह्या तीन टिंबावर डॉटवर क्लिक करायचं. इथं कॉपी लिंक येते बघा, हा जो ऑप्शन आहे हा तुम्ही लक्षात घ्या, कॉपी लिंक, इथं लिंकची कॉपी येते, तुम्ही त्याला क्लिक केले की तुम्हाला ती कॉपी भेटून ॲटोमॅटिक कॉपी पेस्ट करायचं आहे आपल्या इथं कॉपी होते बघा. बघा कॉपी दी क्लिपबोर्ड कॉपी झालेले आहे आणि तीच लिंक आपल्याला ह्या ठिकाणी बघा पेस्ट करायची. जी आपण कॉपी केली तिथं दाबलं असं तुम्ही थोडंसं की पेस्ट ऑप्शन येतं, पेस्ट करायची. बघा सबमिट बटन ओपन झालेलं आहे आपलं, आता आपलं सबमिट बटन ओपन झालेलं आहे. तर अशा पद्धतीनं यावर सबमिट केलं तुम्ही की अगोदर जे मानक क्रमांक सहा हे येलो कलरमध्ये दिसत होतं, आता ते ब्ल्यू कलरमध्ये निळ्या कलरमध्ये दिसते. पहिलं पिवळ्या कलरमध्ये दिसत होतं. जे जे मानांकनं तुम्ही भरत जाल ते निळ्या क्रमांकानं दिसतील. आता मानक क्रमांक सहा मी तुम्हाला सांगेल काय, तर शाळा अध्ययन अध्यापन अनुभूतीची गुणवत्ता वाढवण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर करतो. शाळा अध्ययन अध्यापन अनुभूतीची गुणवत्ता वाढवण्यासाठी आठवड्यातून एकदा तंत्रज्ञानाचा वापर करते, म्हणजे आपण कॅम्प्युटर किंवा लॅपटॉपचा वापर करून मुलांना शिकवतो. ह्याचा एखादा फोटो या तिथं दोन तीन फोटो लिंक करायचे, त्याची एक पी डी एफ बनवून तुम्ही लिंक तिची सबमिट करायची. आठमध्ये बघा, शाळेत संस्थात्मक सह अध्यायी अध्यापन पद्धतीचा अवलंब केला जातो. प्रशिक्षित शिक्षकांच्या देखरेखीखाली आणि सु सुरक्षिततेच्या पैलूंची योग्य काळजी घेऊन सहकारी विद्यार्थ्यांसाठी सहअध्यायी अध्यापन अध्ययन हा ऐच्छिक आणि आनंददायी उपक्रम घेतला जातो. तर याच्यामध्ये मुलं एकमेकांना शिकवत आहेत, अशा पद्धतीचा हा फोटो तुम्ही इथं अपलोड करायचे आहेत विद्यार्थ्यांची आणि त्याची पी डी एफची लिंक इथं सबमिट करायची. नऊमध्ये बघा, आपण भरलेली माहिती. शाळेने पर्यावरणपूरक वृत्ती व जीवनशैली अवलंब करणे यावर लक्ष केंद्रित केले आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला पर्यावरण संवर्धन व हवामान बदलाविषयी पुरेशी जागरूकता संपादन करण्यासाठी प्रोत्साहित केले आहे. यामध्ये आपण वृक्षारोपण आणि झाडांची माहिती संदर्भातला उपक्रम वगैरे या संदर्भातले फोटो अपलोड करू शकतो पी डी एफ. शाळा दरवर्षी पर्यावरण शिक्षणावर लक्ष केंद्रित करून करण्यासाठी किमान दोन कार्यशाळा किंवा उद्बोधन वर्ग आयोजित करते. शाळा किमान तीन चार पर्यावरण संवर संवर्धन विषयक कार्यशाळा व उद्बोधन वर्गाचे आयोजन करते. शाळा विद्यार्थ्याच्या मनोवृत्तीत परिवर्तन करते आणि पर्यावरणपूरक जीवनशैली अंगीकारते. यापैकी कोणताही स्तर तुम्ही निवडू शकता आणि त्याची गुगल ड्राईव्हची लिंक आपण इथं पेस्ट केलेली आणि बटन सबमिट आहे, सबमिट झालेला आहे ते आपला अगोदरच. मानक क्रमांक नऊ आणि दहामध्ये पहा, शाळेच्या शाळा विद्यार्थ्यांमध्ये रोजगार क्षमता आणि उद्योजकीय कौशल्य विकसित करते. यावर शाळा पूर्व माध्यमिक व माध्यमिक स्तरासाठी आहे. हे जे माध्यमिक शाळा आहे त्यांच्यासाठी हे मानांकन आहे, आपल्यासाठी लागू नाही असं ऑप्शन केल्याबरोबर तुम्ही सबमिट बटन ओपन होतं आणि ते सबमिट होतं. तर अशा प्रकारे आपण मानक क्रमांक पाच ते दहा, सहा ते दहा ही मानक क्रमांकाची माहिती घेतली. तुम्हाला मी एक लाईव्ह डेमो दाखवला की पी डी एफ कशी तयार करायची, लिंक कशी पेस्ट करायची, गुगल ड्राईव्हला कसं अपलोड करायचं. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबमिट करा. धन्यवाद.